परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शेवगावमध्ये दलित संघटना भीमसैनिक एकत्रित आले आणि त्यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा मडके फोडून निषेध केलाय. शांततेच्या मार्गाने दलित संघटनेनं शेवगावमध्ये मोर्चा काढला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याची घटना घडली होती. शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीमध्ये असताना मृत्यू झाला. या घटनेपाठोपाठच संसदेमध्ये केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या आंबेडकरांविषयीच्या वक्तव्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्याच्या शेवगाव येथे आंबेडकर चौकातून पोलीस ठाण्याच्या क्रांती चौकात दलित संघटना भीमसैनिक यांच्या वतीनं जाहीर निषेध करत मडके फोडले गेले.
परभणी जिल्ह्यातील घटनेनंतर संसदेत गरळ ओकणारा तडीपार गुंडा व या राज्याचा तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन आहे. आम्ही सांगतो, अरे अमित शहा, डॉक्टर आंबेडकर ही फॅशन नाही, तर या देशाचं शासन डॉक्टर आंबेडकर आहेत. आणि ज्या ज्यावेळी तुमच्यासारखे मनुवृत्ती मनुवादी वृत्तीचे लोक बाबासाहेबांबद्दल बोलतील, एकही भीमसैनिक तुम्हाला रोडला फिरू देणार नाही. तुम्हाला पळती भुई थोडी केल्याशिवाय या ठिकाणी भीमसैनिक राहणार नाही.
मध्ये हलाल करून मारलं, त्याच्याही निषेधार्थ आपण आज शेवगाव तालुक्यातील सर्व आंबेडकरवादी, संविधानवादी, बाबासाहेबांच्या वरती प्रचंड निष्ठा आणि प्रेम असणारे आपण सर्व कार्यकर्ते, माता भगिनी, आपण आज त्यांचा निषेध मोर्चा या ठिकाणी आलोय, निषेध करत आहोत. अत्यंत शांततेच्या मार्गाने बाबासाहेबांनी संविधानिक मार्गाने ज्या पद्धतीने आम्हाला शिकवण दिली त्या मार्गाने आपण त्याचा निषेध व्यक्त करत आहोत. अनेक वक्त्यांची भाषणं झाली, अनेकांनी निषेध व्यक्त केला. ज्या घटना घडलेल्या आहेत त्या सहजासहजी घडलेल्या नाही आहेत मित्रांनो. लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, आता पाच वर्ष या देशामध्ये छोट्या मोठ्या निवडणुका सोडल्या तर आता कोणत्या निवडणुका नाही आहेत. आणि म्हणून आता पुन्हा एकदा देशामध्ये आर एस एस आणि भाजपची सत्ता आहे.
राज्यामध्ये महायुतीचं ईव्हीएमच्या माध्यमातून आणलेली राक्षसी सत्ता आहे आणि या सत्तेच्या जोरावरती तुम्हाला आम्हाला दाबण्याचं काम पाच वर्ष हे करणार आहेत. आणि म्हणून त्यांनी खडा टाकून बघितला. परभणीची घटना घडली, खडा टाकला. अमित शहा बोलले, सहजासहजी बोलले नाही, कारण त्यांना या देशामध्ये पुन्हा एकदा मनुस्मृती आणायची आहे, पुन्हा एकदा मेलेला जो मनुवाद आहे तो जिवंत करायचा आहे. आणि या सगळ्याच गोष्टीमध्ये अडसर काँग्रेस नाही आहे. भाजपवाले काँग्रेसच्या नेत्याला की काँग्रेस खिशामध्ये घालून फिरतायत.
यावेळी दलित संघटनेबरोबरच भीमसैनिक महिला देखील मोठ्या संख्येनं हजर होत्या. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
पण या देशातल्या
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.